नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर सकाळी लवकर उठलेलो आम्ही. नाश्ता वगैरे सगळं झालं आहे, जेवण बी झालं. शूट नाही केलं कारण की तो माळा बनवणारा येणार होता. तर आता बी म्हणतोय आज येतो, उद्या येतो. तर त्याला बोललं, पैसे दिले, माझं काम लवकर करून दे. तर बघू, म्हणला येणार आहे. आता 10:30 तर झाले ती. मग बघू, वाट बघूया आपण त्याची. तर दीदीचं बघा कपडे भांडी झाले, ते आता कपडे धुवायला घेतले. ती चिव मांडती. बघा, गरम कसलं होतं आहे घरामध्ये. तर मी चालली बाहेर बघा, यांना खायला आणायला आंबा नाही तर काहीतरी, कारण की मनच करा ना काहीतरी खायला बाई. भात तर बनवून ठेवला आहे. तो म्हणतोय दुपारपर्यंत येईल. बघू आता, त्याची वाटच बघायला लागणार आहे. तर बघा, धोंड्या झोपला आहे. हे बघा, दोघी आडव्या पडली ती. काय कटाळले ती, कामं नाही काय नाही. सामान बघा बाहेर ठेवलं. माणसांना पैसे देऊन बी लवकर कामं होत नाही आपली. हे मोटू, मोटू. तर बघा, आता लिफ्टमध्ये वर चालली, कारण की पडायला जायचं असतं आम्हाला.
तसेच गाड्या विस्ताराचे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक कार्य करण्यात
ऊन तर बघा किती आहे. बघा केवढं ऊन आहे. असं वाटतं सूर्य सगळं आपल्या अंगाच पडला, एवढं ऊन आहे. चिकन घेतलं 150 रुपयाचं खायला. मामीपासून चिकन नाही आणलं. बघा, चिकन घेतलं आहे आता. तर बघू, ज्यूस घेऊया. आंबा नाही काही भेटाना. मला तर काही आंब्यातलं कळत नाही, पण आंब्याचा ज्यूस घेऊया प्यायला. नाही थंड काहीतरी घ्यायचं पोरांना. चला, मी पाणीपुरी खाऊया आणि मग घेऊया.
मुंबई कृपया लक्ष असू द्या. प्रवासी सुविधा वाढवण्यासाठी.
कोण आले घरी? कोण आले? आली? कधी आली? काढ किती नाही ना. आता मटण बनवून घेते. परत संध्याकाळी आज उशीर होणार जेवण बनवायला, त्यापेक्षा आता शिजवून घेते मस्तपैकी, आहे का ना? बघा, श्रीला मी सांगितले भांडी काढायला, ते एकत्र बांधून घेईल सगळी भांडी. तर बघा, दीदी मसाला लावा करते पटापटा, कारण की फ्राय करायचे. घेळणी तुला जर बाळा.
ठीक आहे.
धर.
जेवण झाले, आता जेवण घेतो. म्हणजे ते आले ना बघा, कपाट बी खाली केले, त्यांचीच वाट बघते आता यायची. भांडी बिंडी भरून ठेवली ती बघा. कोबा बी बनवायचा आहे बघा, कशी माती काढली आम्ही गेलो तर एवढी सारी. ते आता बघा, तर ही झाल्याशिवाय आम्हाला काही साफसफाई करता येणार नाही. कोबावाल्याला म्हणलं हे माळ झालं ना की कोबावाल्याला बोलून कोबा वगैरे बनवून घ्यायचं, कारण त्यांचं म्हणणं आहे फरशा काढून कोबा म्हणजे फरशा लावायच्या परत त्याच. बघूया आता तसंच करूया. चला आता जेवायला जाऊया. दिदे तर बघा या सर्वांनी जेवायला. तर मटणाचं कालवण मी दोन टायमाचं केलं म्हणून एक एक खाडोखत दिलं आहे त्या सगळ्यांना. सर्वांनी जेवायला बघा मटणाचं कालवण केलं. तर बघा जेवण वगैरे झालं. तो काय आज आला नाही माळा बनवायला, उद्या बोलतोय. तर आता आराम करते थोडा वेळ, मग बघू थोडा वेळ. आता झोपात उठली बघा दीदी कशी कशी मांजर झोपली आहे. दिवसभर खेळत होते बाहेर होती, मी झोपलेली होती. गरम लय बाबा. ते चाय बनव चल आणि भांडी घास. चाय असा उघडच आणून ठेवला आहे आणि मगाशीच सांगितलेली पेलं धुवायला, धुतली नाही. तर मग चायच्या टायमाला तयारी आमची. हो चाय प्यायला बसलोय, या सर्वांनी चाय प्यायला. बघा आता भाकरी वगैरे झाले ती. तर आता आम्ही चाललोय जरा वाईच रोडला जाऊन येतो फिरून. लय गरमीने परेशान झालोय सगळे. तर बघा आम्ही आता रोडला आलेलो आहे सर्व. वाईच गरमीचं फिरून यावं म्हणलं. बस.
तिकडे दाखव.
बघ दिसते ना मोबाईलचं पूर्ण क्रॅश पडते. आम्ही पानपुरी खायला आलो आहे. पानपुरी खाल्ली, आता आम्ही निघालो घरी सगळे. बस फिरलं बरं वाटलं. तर बघा आम्ही पानपुरी खाल्ली म्हणून त्यांना पण पाहिजे खायला. घरी आल्यावर फोन करते ती काय आणलं का म्हणून. तर दीदीला सांगितलं तर 40 रुपयाचं मटणाचं भजी घेऊन ये. तर गेली दीदी आता खाली, बघू धावतो तुम्हाला. का दीदी.
फार तोंड घामानं खराब झालं.
तर बघा आता जेवायला बसलोय आम्ही. जो मटण खाते हा.
जेवायला या, जेवायला.
बघा आता जेवलो वगैरे, बाहेर फिरून बी आलो आणि गरमी एवढी आहे ना, कसं तरीच होतं. काय सांगू तुम्हाला गरमीचं. वरून थंड पाणी नाही, त्यामुळे अजूनच गरमी होती. तर चालेल, गुड नाईट सर्वांना. व्हिडिओ कसे वाटते ती मुंबईची बी कमेंटमध्ये सांगा, कारण की जसं फॅमिली, मोठ्या फॅमिलीमध्ये एवढं मस्त असते ती, तर आमच्या चारमध्ये काय होत नाही हे माहिती आहे मला. पण तरी बी आम्हाला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्रायझर करा आणि माझे व्हिडिओ असेच पुढे जाऊ द्या. गुड नाईट सर्वांना.